जगज्ज्योती बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याची कटक येथे, दादगी येथे विटंबना केल्याने साकोळ येथे कडकडीत बंद ठेवण्यात आला. हा बंद अगदी शांततेत पार पाडण्यात आला. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे, बीट अंमलदार गोविंद मलवाडे, हेड कॉन्स्टेबल एडले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा बंद अगदी शांततेत पार पाडण्यात आला. या बंदमध्ये साकोळचे उपसरपंच राजकुमार पाटील, माजी सरपंच अब्दुल अजीज मुल्ला, महेश लुल्ले, राजकुमार बर्गे, शरद भिका, व्यंकट रवळे, परमेश्वर होनमाळे, शिवाभाऊ डोंगरे, सुचित माळी तसेच सर्व व्यापारी, ग्रामस्थ यांनी अगदी शांततेत बंद पाळून बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली, त्याच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केला. साकोळ प्रतिनिधी इरफान शेख यांच्याकडून.